असं आहे की महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्यासाठी आम्ही या ठिकाणी एकत्र आलं ही निवडणूक महाराष्ट्राच्या विषय सभेत निवडणूक आहे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये माझा आणि जाहीर सभेचा आणि फाऊसाचा काही संबंध आहे महाराष्ट्रामध्ये अनेक वेळेला मी बोलायला वर आलो सुरुवात होती आणि त्याच्यामध्ये दिल्लीमध्ये बोलल्याच्या नंतर निवडणुकीचा निकाल हा चांगला लागतो मला आनंद आहे श्री मतदारसंघातून मतदार करंजे हात कण राजूबाबा आवडे गाजी पाटील व्यासपीठांचे सगळे प्रमुख नेते आणि ध्वनी मोदी मध्यशाली देशाच्या लोकशाहीची निवडणूक झाली आता विधानसभेची निवडणूक आहे યાવદેખી મહારાષ્ટ્ર કારણ કુરા હાથા એફર સેતા અને જ હાજર અફસર મહારાષ્ટ્ર તે ફાર સ્વર્ષા અનુભવ બગીતો આજ ત્યાં સત્તે બદલ કેશિય पर्याय असं सगळ्यांचा समजून आहे आणि तो स्वच्छ म्हणजे बदल असेल तर महाविकास आघाडीचे उमेदवार मोठ्या मताने विजय करणं आणि महाराष्ट्राच्या राजकारणात बदल करणं हे ऐतिहासिक काम उद्याच्या वीस तारखेला तुम्हाला सगळ्यांना कळत आहे आणि म्हणून महाविकास आघाडीच्या उमेदवारांना 저는 사실, 제가 솔직히 말해서, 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 제가 솔직히